जय गजानन, नमस्कार. सोनापूर्णाच्या मिशन 50 मध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजची जी 14वी सवय जी आपण लक्षपूर्वक करणार आहोत आणि लावून घेणार आहोत ती म्हणजे की अन्न चावून चावून प्रत्येक घास कमीत कमी 20 ते 25 वेळा चावायचा आहे आणि मगच गिळायचा. म्हणजे अन्न हळूहळू चावून चावून खाणे. आता हे आपल्याला सगळ्यांना माहिती होतं, आपण लहानपणापासून ऐकत आलो होतो, पण आपल्याला एवढी धकाधकीचं जीवन आहे की आपण आपोआपच सगळं काही फास्ट करायला जातो. मला वाटतं खाण्याच्या बाबतीत पण तेच झालेलं आहे. तर आता आपण माइंडफुली आणि चावून अन्न खायची ही सवय लावायची आहे. तर आज मी तुमच्याशी इतक्या इंटरेस्टिंग गोष्टी त्याबाबत शेअर करणार आहे की तुम्हाला आपोआपच याचं खूप महत्त्व पटेल आणि तुम्ही हे करायला लागाल. तर पहिली जी फॅक्ट आहे की मेंदूला वेळ लागतो, right? So what happens is आपल्या मेंदूला, आपल्या ब्रेनला सिग्नल जायला स्टमककडनं I am फुल कमीत कमी 20 मिनिटं लागतात. त्यामुळे जर तुम्ही हळूहळू चावून चावून खाल्लं तर आपल्या स्टमकपासून आपल्या ब्रेनपर्यंत तो सिग्नल जायला वेळ मिळतो आणि आपोआपच तुम्ही कमी प्रमाणात खातात आणि त्यामुळे वजन पण नियंत्रणात राहतं. दुसरी जी फॅक्ट आहे ती आहे की न्यूट्रियंट्स एक्स्ट्रा मिळतात आपल्या शरीराला. म्हणजे काय होतं की मॅग्नेशियम, झिंक आणि आयर्न सारखे जे मिनरल्स आहेत ते अन्न चांगलं चावून खाल्ल्यावर तर जास्त प्रमाणात शोषले जातात. म्हणजे तेवढ्या जेवणातनं तुम्हाला अधिक न्यूट्रियंट्स मिळतात. तिसरी जी इंटरेस्टिंग फॅक्ट आहे की गट बॅक्टेरियाज देखील खुश राहतात. जर आपण अन्न न चावता खाल्लं तर आपले जे मोठे मोठे घास आपण घेतलेले आहेत ते आपल्या बॅक्टेरियाजला पचवायला खूप कठीण जातं. त्यामुळे तुम्ही जर चावून चावून खाल्लं आणि त्याचे छोटे पार्टिकल्स झाले तर आपल्या बॅक्टेरियाजला ते सोपं जातं डायजेस्ट करणं. त्यामुळे आपली प्रतिकारशक्ती वाढते, आपल्याला एनर्जेटिक वाटतं आणि आपला मूड देखील चांगला राहतो. चौथी जी फॅक्ट आहे की आपण जर अन्न चावून खाल्लं तर आपोआपच आपल्याला स्ट्रेस कमी जाणवतो आणि शांत वाटतं. आता हे थोडं इंटरेस्टिंग आहे, पण काय होतं जर हळूहळू खाल्लं तर शरीरातील रेस्ट अँड डायजेस्ट म्हणजे जी पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टम आहे ती ॲक्टिवेट होते आणि त्यामुळे कॉर्टिझॉल आहे जो तणावाचा हॉर्मोन म्हटला जातो तो कमी प्रमाणात सिक्रेट होतो, मन शांत होतं आणि ब्लोटिंग देखील कमी होतं. पाचवी जी फॅक्ट आहे की वजन आणि साखरेशी संबंधित आहे, म्हणजे ब्लड शुगरशी. जर तुम्ही फास्ट पटपट खात असाल तर ते स्टडीज have shown की त्यामुळे वजन नियंत्रणात राहत नाही, वजन वाढतं आणि ब्लड शुगर देखील स्पाईक होतो. त्यामुळे जर तुम्ही हळूहळू चावून खाल्लं तर ब्लड शुगर स्पाईक होत नाही आणि आपोआपच मी जसं म्हटलं की आपण लिमिटेड कॅलरीज खातो, लिमिटेड जेवण खातो, त्यामुळे वजन नियंत्रणात राहतं. त्यामुळे अशा ह्या सगळ्या इंटरेस्टिंग फॅक्ट कळल्यानंतर मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही अन्न हे चावून शांततेत खाल. प्रत्येक घास 20 ते 25 वेळा कमीत कमी चावायचा आहे, त्यांनी देखील आपल्याला फायदा होतो. आणि तुम्हाला ही सवय कशी वाटली ते सांगा, तुम्ही असं करता का ते पण सांगा, आणि नसेल करत तर आजपासून अन्न चावून शांततेत खा.
आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.